मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना या योजनेअंतर्गत महिलांना दरमहा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून पंधराशे रुपये दरमहा महिना मिळणार आहे आणि हा महिना रक्षाबंधाच्या बंधनाच्या मुहूर्तावर हा अ, जुलै आणि ऑगस्ट या दोन महिन्याचे पैसे मिळणार होते, परंतु रक्षाबंधनाच्या पाच दिवसाआधी महिलांच्या खात्यामध्ये तीन हजार रुपये जमा झालेले आहेत. आणि अशा आपल्यासोबत महिला आहे की ज्यांच्या खात्यामध्ये तीन हजार रुपये जमा झाले आहेत, त्यांचा आनंद उत्साह गगनात मावेनासा झालेला आहे. आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. काय सांगाल, ते आले का तीन हजार रुपये?
हो हो आले, कालच आले, कालच मेसेज आला. मेसेज बघून आनंदच झाला.
किती वाजता आला मेसेज?
मेसेज आला मला पाच वाजता.
तुम्ही कधी बघितलं?
मी लगेच बघितला, मोबाईल जवळच होता आणि बघितलं मी, तर मला दिसला. आणि सगळ्यात म्हणजे क्रेडिटेडचा मेसेज जो असतो तो अ, आनंद देणाराच असतो बाकी सगळ्या मेसेजपेक्षा. मला आनंदच झाला.
काय सांगाल ते ते तीन हजार तीन हजार रुपये आले तुमच्या खात्यात, काय तीन हजार रुपयाचं महत्व आहे, काय सांगाल?
मला सहा वाजता माहीत पडलं. खूप आनंद, खूप आनंद झाला मला. आणि हे ना अं, मी सहा वाजता बघितला ते मेसेज. हा, सहा वाजता.
काय महत्व आहे तीन हजार रुपयांचं?
तीन हजार रुपयाचं फार महत्त्व आहे या जगात, कारण मला मेसेज आला तीन वाजता. मी तीन वाजता तेव्हाच पाहिला आणि खूप आनंद झाला मला.
काय सांगाल, ते आले का तीन हजार रुपये?
आले.
काय महत्व आहे तीन हजार रुपयाचं?
खूपच आनंद झाला. एकदम एकदम हे झालेलं आहे की बा रक्षाबंधनला आपल्याला गिफ्ट मिळालं काही ना काही.
एकनाथ शिंदे यांना तुम्ही अ, रा- रक्षाबंधन येत आहेत, बहिणीला ओवाळणी टाकलेली आहे, राखी पाठवणार आहे का मुख्यमंत्री यांना?
हो, पाठवूनच सगळ्या बायांना पाठवून देऊ, पाठवून देऊ.
काय म्हणतात ताई, काय सांगाल, तीन हजार रुपये आले का तुमच्या खात्यामध्ये?
हो, आले. सात वाजता आम्हाला मेसेज आलाय आणि खूप आनंद झाला या गोष्टीचा. सगळ्यात महत्त्वाचं, मी तर खरोटे ज्वेलर्समध्ये जॉब करते, त्याच्यामुळे मी अर्धा ग्राम सोनं याच्यात नक्की घेणार आहे. <laughs> आणि सगळ्यात महत्त्वाचं हे होतंय की एक भावाची एक भेट म्हणून ते आमच्यासाठी ते महत्त्वाचे राहील. अर्धा ग्राम सोनं एक एकनाथ शिंदे यांच्या नावाने आमच्याजवळ राहीलही आठवण म्हणून. आणि हे सरकार असंच राहो आणि पुढे पण येवो हीच आमची इच्छा आहे.
पंधराशे रुपये मिळत आहे म्हणून तुम्हाला सरकार हीच पाहिजे का, की मुख्यमंत्री यांचे कामं तुम्हाला महत्वाचे वाटतात, काय सांगाल?
सगळ्यात महत्त्वाचं कामच महत्त्वाचे वाटतात. आज ते काम त्यांनी केलंय म्हणूनच आम्हाला तीन हजार रुपये मिळाले आहेत, नाही तर मिळालेही नसते. त्याचंही एक महत्त्व आहे. आणि गरिबी परिस्थिती ज्यांची असते त्यांना शंभर रुपयाचंही तेवढंच महत्त्व असते जेवढं आज तीन हजार आले. तीन हजार कोणी देऊ शकत नाही कोणाला, त्याच्यामुळं मग आज त्याचे खूप महत्त्व आहे आमच्यासाठी, तर खूपच आहे. त्याच्यामुळे इतका आनंद झाला आहे त्या गोष्टीचा, म्हणूनच आम्हाला असं वाटतं की सरकारने आणखीन असेच कामं करावेत आणि पुढे आम्हाला अशी सरकार नक्की मिळावी.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी बहिणीला तीन हजार रुपये दिले आहेत, तर तुम्ही बघू शकता महिलांमध्ये चांगलाच उत्साह दिसत आहे. काय सांगाल, ते तीन हजार रुपये आले का?
खूप आनंद झाला तीन हजार रुपये आले तर.
हा, राखी बा रक्षाबंधनासाठी माहेरी जाणार त्या पैशांमध्ये.
काय करणार तीन हजार रुपयांचा अजून?
बस, काही गरजच नाही उरली आता. माहेरी जाणं म्हणजे रक्षाबंधन करणं बस. आणि मुख्यमंत्र्यांचे खूप खूप धन्यवाद.
तीन हजार रुपयांनी तुमची कोणती महत्वाची गरज आहे आता? म्हणजे पंधराशे रुपये दरमहा येणार आहे, महत्वाची अशी कोणती गरज आहे, म्हणजे सिलेंडर असो किंवा औषध गोळी असो, कोणती गरज आहे की त्यामुळे तुमची पूर्ण होणार आहे गरज?
सिलेंडर, औषध गोळ्याही आहेत, दोन्हीच्याही कामी येणारच आहेत ते पैसे. हां, दुखासुखाच्याही कामी येणारच आहेत. आणि सगळ्यात मेन मुलांचं शिक्षण, ट्युशनच्या फी दिल्या जातात त्याच्यात.
बरीच आर्थिक मदत होऊन जाते ना तीन हजारातही.
खूप मदत होऊन जाते.
पंधराशे रुपयामध्ये महिलांना आर्थिक मदत ही नक्कीच मिळणार आहे. आपल्यासोबत अजून काही महिला आहे. आले का तीन हजार रुपये ताई?
नाही आले नाही अजून.
काय सांगाल, काय अडचण आली?
अडचण थोडंसं माझा डेट ऑफ बर्थचा चेंज होतं, त्याच्यामुळे नाही आले.
म्हणजे फॉर्मच नाही भरला गेला का अजून?
फॉर्मच नाही भरला गेला अजून माझा, त्याच कारणाने.
काय सांगाल तुम्ही या बातमीच्या माध्यमातून?
मी हेच सांगणार आहे की सगळे बायांना जे भेटत आहे पैसे, त्यांनी आत्मनिर्भर झालेले आहे महिला आणि त्यांनी आपलं जे काही आपल्याला समोर काम करायचं आहे, जे काही त्यांचे स्वप्न आहे, जे काही त्यांचे काही ड्रीम आहे करायसाठी, तर त्यांना हर गोष्टीसाठी हजबंडला नाही बोलू शकत. ते आपले काही पेमेंटनी जे अं, सरकारने देऊन राहिले त्यांची मदतनी ते करू शकतात.
किती महत्व आहे तीन हजार रुपयांचं तुम्हाला?
खूप खूप महत्त्व आहे. मिडल क्लास फॅमिलीसाठी खूप महत्त्व आहे. खूप काही अडचण आहे आपले काम येतात फॅमिलीसाठी आणि आपल्या घरचे जे काम असतात त्याच्यासाठी खूप सहाय्यक होते.
काय सांगाल काकू, या पुढे या जरासं.
नाही, फॉर्म आत्ताच भरलेला आहे.
हं? भरला फॉर्म?
हो, फॉर्म भरलेला आहे.
अजून आले आले नाही?
आलेले आहे याचे.
काय सांगाल ताई, आले का पैसे?
आम नाही, आमचे पण नाही आले. कालच फॉर्म भरलेला आहे.
हिरमोड झालेला आहे का मग तुमचा?
नाही नाही, काही नाही, येणारच ना. आज नाही आले आहे ना, विश्वास आहे ना.
आहे का विश्वास आहे का?
बाकीच्यांचे आले तसे आमचे येणार.
नक्कीच पैसे मिळेल असे महिलांना, प्रत्येक बहिणीला भावाकडून अपेक्षा आहे. काय सांगाल, ते आले का तीन हजार रुपये?
नाही आले. फॉर्म भरलेला आहे मी, पण नाही आलेला.
ज्या या महिलांना आले पैसे आणि तुम्हाला येतील याची भीती वगैरे आहे का?
नाही नाही, येणारच आहे.
काय सांगाल काकू, या पुढे.
आले नाही अजून, आले नाही अजून पैसे.
अपेक्षा आहे का येतील म्हणून?
हो, येतील, हो येतील.
तीन हजार रुपये जुलै आणि ऑगस्ट या दोन महिन्याचे अ, पैसे अ, यायला सुरुवात झाली आहे आणि ज्यांचे एकतीस जुलैच्या आधी अर्ज दाखल करण्यात आले होते त्यांना महिलांना तीन हजार रुपये हे आलेले आहेत आणि महिलांमध्ये अत्यंत उत्साह आनंद दिसत आहे. भावानी ओवाळणी दिलेली आहे आणि या ओवाळणी राखी रक्षाबंधनच्या आधीच आली आहे आणि र- भावाला या महिला राखी पाठवणार आहे. अकोल्याहून प्रियंका जाधव, न्यूज स्टेट महाराष्ट्र.